नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल तूर, आवक 7 क्विंटल, किमान दर 6605 रुपये, कमाल दर 6775 रुपये, सर्वसाधारण दर 6605 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला, जात आहे लाल तूर, आवक आहे 2762 क्विंटल, किमान दर 6800, कमाल दर 7755, सर्वसाधारण दर 7650 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आहे 35 क्विंटल, किमान दर 6730 रुपये, कमाल दर 7061 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 1600 क्विंटल, किमान दर 6595 रुपये, कमाल दर 7495 रुपये, सर्वसाधारण दर 7180 रुपये.